वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या जांब बु शाखेचा पदाधिकारी नियुक्ती सोहळा उत्साहात संपन्न. वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड शाखा जांब बु तालुका मुखेड येथे रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नूतन पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीपत्र वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अध्यात्म आणि समाजसेवेचा वारसा पुढे नेण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ह भ प रावसाहेब पाटील शिळाले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी व्यासपीठावर ह भ प राम महाराज पांगरेकर, ह भ प व्यंकट महाराज जाधव आणि ह भ प विश्वनाथ कोळमकर मुखेड यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात मुखेड तालुका अध्यक्ष मारुती पाटील वडजे उंद्रीकर, सचिव अनिल पाटील शिंदे, सहसचिव नागनाथ पाटील देवकते यांना मान्यवरांच्या हस्ते अधिकृत नियुक्तीपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले. या नवीन निवडीमुळे तालुक्यात संस्थेचे कार्य अधिक जोमाने वाढेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या सोहळ्यासाठी पत्रकार मनोज पाटील बिराजदार, बालाजी पाटील पवार यांच्यासह परिसरातील अनेक भाविक भक्त आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारकरी संप्रदायाचा जयघोष आणि शिस्तबद्ध नियोजनामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. उपस्थितांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय रावसाहेब पाटील बाम बामणीकर, मुखेड तालुक्याचे भूषण आमचे मामाश्री विश्वनाथ कोलमकर साहेब, आपल्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे सचिव व्यंकटराव पाटील जाधव माळकोटेकर, मुखेड तालुका अध्यक्ष मारुती पाटील वडजे, सचिव अनिल पाटील शिंदे, नागनाथ पाटील देवकते सहसचिव आणि जाम शाखेचे उपस्थित सर्व पदाधिकारी. गेल्या आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून घर तिथे ज्ञानेश्वरी घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम नांदेडसह महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आपल्या या परिवाराच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये दहा हजार पाचशे साधकांना मोफत ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचं काम आम्ही वारकरी परिवाराने केलं. त्याचबरोबर नांदेडवासियांसाठी तथा महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब वारकऱ्यांसाठी धर्मशाळा धर्मशाळेचं नियोजन आपल्या परिवाराच्या माध्यमातून सुरू आहे. धर्मशाळेच्या बांधकामालाही सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या लवकरच आपल्या धर्मशाळेचं बांधकाम पूर्ण होईल आणि सर्व महाराष्ट्रातील वारकऱ्यांना मोफत राहण्याची सोय धर्मशाळेमध्ये करण्यात येणार आहे. आपल्या परिवाराच्या माध्यमातून आपण वृक्षदिंडी, बालसंस्कार शिबिर, रक्तदान शिबिर, एक साधक एक वृक्ष असे अनेक उपक्रम राबवतो. आजच्या या कार्यक्रमासाठी मुखेड तालुक्यातील या जाम सर्कलमधील बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी बोलवलात, आम्हा सर्वांचा मान सन्मान केलात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून.